दीपाली आणि जान्हवी, काय शिकलो? शिकलो. आता तुमच्या पुस्तकामध्ये हे कोण आहे? आजी. आजी. हे कोण? हे काय आहे? आरसा. आरसा. हे काय आहे? आवळा. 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 म्हणजे इथे आजी, आरसा, आवळा दिसते का चिकू? बघ इथे हे जे आहे हे काहीतरी सारखं दिसते आपल्याला, बरोबर आहे? बरं, हा होता आपला अ होता. बघ हा जो अ होता, बघा हा अ होता ना, मग याला जर असा जोडला तर काय होईल? एक मिनिट. मग हे सुद्धा याला काय म्हणणार आपण? म्हणजे हे जोडलं ना आपण तर हे काय झाला? आ आ आ आ आ आ काका आ आ. पुन्हा पहा, असं उभी रेष आणि आडवी रेष काय झाला? काय झाला रे? आ. काय झाला? आ. परत बघा, हा काय झाला? मग पाहू ना आता, आ आ आ. मग आ कसा काढला बघा, असं आ झाला की नाही? काय झाला हा? आ. बघ आजी मध्ये सुद्धा हा आ आहे, आरशामध्ये, आवळामध्ये, आणखी कशामध्ये आ असेल रे? बर, आपण इकडे एक मिनिट, अळी लिहिलं, अळी लिहिलं, हा काय झाला? एक मिनिट, अळी, अळीमध्ये काय आहे? अ आहे. अळीमध्ये हा ठीक आहे. हा जो अळी आहे हा अ झाला, येते का लक्षात? ओके. आता याला जर असा लावला तर आता काय झाला? आता काय झाला? तर आज आपण आ बघूया. काय बघणार आहोत? आ. आ कसं बघा, आ आ आ आ आ आ.
आ हा आंबा. आंबा मध्ये काय येईल रे? आ. आंबा. ठीक आहे. आता तुमच्या बुक मध्ये पहा, आला गोल करायचा आहे, काढा. ठीक आहे.